ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत व विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुराम जयंतीच्या सर्व ब्राह्मणवृंदांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्यश्री गिरीश बुवा, जत. विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुराम जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्यश्री चंद्रकांत काका खासनीस व खासनीस व पोतनीस परिवार, जत. भगवान श्री परशुराम जन्मोत्सवानिमित्त आग्रहाचे निमंत्रण. सध्या सुरू असलेल्या सांप्रत काळाची गरज म्हणून ब्राह्मण समाजाने आपापली वेगवेगळी वैशिष्ट्ये बाजूला ठेवून एकत्र येणे ही काळाची गरज बनली आहे. शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी हा दिवस भगवान विष्णूचा सहावा अवतार श्री परशुरामांची जयंती यानिमित्त सर्व ब्राह्मण वृंदांनी एकत्र येणे गरजेचे आहे. त्यासाठी आग्रहाचे निमंत्रण देण्यात येत आहे. शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी 8 वाजता श्री परशुराम जयंतीनिमित्त पूजा अभिषेक, स्थळ श्री परशुराम मंदिर, श्री यल्लमा मंदिर, जत. रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता एकत्रीकरण, स्थळ श्री बंकेश्वर मंदिर, ब्राह्मणपुरी, जत. सायंकाळी 4:15 ते 5 वाजता दीप प्रज्वलन, श्री परशुराम प्रतिमा पूजन, प्रास्तावना, स्वागत सत्कार समारंभ, शोभायात्रा, सांगता समारंभ. या कार्यक्रमास सुरुवातीपासून सांगतेपर्यंत सर्वांनी पारंपरिक वेशभूषेत सहकुटुंब उपस्थित राहावे असे आग्रहाची विनंती ब्राह्मण सभा जत यांच्या वतीने करण्यात येत आहे. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.